पूजा, लक्ष्मी दाखवते का नाही सगळ्याला?
दाखवायचे की आता आवरलं सगळं, आता दाखवायचे इथून.
कधी? नुसतंच मन दाखवायचं मी माल्यावरनं.
तुम्ही आहे की आठवण करून द्यायला, जरा माणसं विसरत असते. दाखवा तर आपल्या छान व्यवस्थित आपलं लक्ष्मी दाखवा सगळ्या.
बरं विसरलं. तर बघा मित्रांनो, यूट्यूब फॅमिली सगळ्यांना आमच्या घरच्या लक्ष्मी दाखवतो, कशा वाटत्यात नक्की कमेंट करून सांगा.
आणि सगळं डेकोरेशन का मी केलंय का?
हम्म. आम्ही बसलेलो हाता इकडे घालून.
मग काय तर. मम्मी मम्मी
तर व्हिडिओ कसा वाटतो मित्रांनो नक्की सांगा. काय हवा इथं फळं ते सगळं ठेवलेलं आहे ते खालच्या लाईनला,
काय
इकडं डाळी ती ठेवली ती. जागा बारकी असल्यामुळे बघा तेवढ्यातले तेवढ्यात केले का आम्ही. आता माणसाला हे असंच कसं केलं आणि असंच केलंय, काय लोक बघणारे काय पण म्हणत असते म्हणून आधी सांगून ठेवले मी. बघा छत बीत आमच्या आम्ही घरच्या घरी केलाय बघा, इथं बी इथं का आणलेलं नाही आम्ही, तसलं घरच्या घरी सगळं करतो आम्ही. मग आपला गणपती इथे कसा ठेवलाय बघा व्यवस्थित.
तुळस ते दाखवली का ठेवलेली?
हो इकडे तुळस ठेवले बघा, पूजानं आणून ठेवली इथं तुळस. तर कशा वाटल्या लक्ष्मी आमच्या घरच्या मित्रांनो नक्की कमेंट करून सांगा. आणि जे कोण आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका.